नमस्कार, Yes News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आंतरजातीय विवाह केल्याबद्दल 20 वर्षे बहिष्कार टाकणाऱ्या कुटुंबाला न्याय द्या, भीमशक्ती सामाजिक संघटना यांची पोलीस अधीक्षक सांगली यांना निवेदनाद्वारे मागणी. वाळवा तालुक्यातील इस्लामपूर महादेवनगर येथील लाखे कुटुंबाला आंतरजातीय विवाह केल्याबद्दल गेली 20 वर्षापासून भावकीतील लोकांनी वाळीत टाकलं. यामुळे लाखे कुटुंब सध्या इचलकरंजी येथे वास्तव्यास आहे. याच कुटुंबातील राहुल लाखे यांचे 5 ऑगस्ट 2024 रोजी इचलकरंजी येथे निधन झाले. निधनानंतर भावकींना फोनद्वारे सांगण्यात आले, मात्र लाखे यांचा मृतदेह इस्लामपूरला आणू नका, समाजाने तुम्हाला वाईट टाकले असल्याने कोणीही सहभाग घेणार नाही असे सांगण्यात आले. यामुळे दुर्दैवाने इचलकरंजी येथील 10 ते 12 लोकांनी तेथेच अंतिम संस्कार केले. इस्लामपूर येथे स्वतःची जागा घर असतानाही समाजातील आडमुठ्या धोरणामुळे राहुल लाखे यांना दुसऱ्याच्या गावात अंत्यसंस्कार करावे लागले. हे प्रगत महाराष्ट्राला न शोभणारीच गोष्ट आहे. तर संबंधित लोकांनी जात पंचायत करून आमच्यावर बहिष्कार टाकला आहे, त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात यावा व गुन्हा दाखल न झाल्यास इस्लामपूर पोलीस स्टेशनच्या दारात धरणे आंदोलन करण्याचा इशारा लाखे कुटुंबीय व भीमशक्ती सामाजिक संघटना कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष सुनील जावळे यांच्या वतीनं पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांना निवेदनाद्वारे देण्यात आला आहे.
इस्लामपूरचा मी आहे. माझं गाव, माझं आईवडील लहानपणी वारलं म्हणून मी बहिणीकडे आलो आणि बहिणीकडे इथं मग प्रेम लग्न करून की मी परत गावाकडे गेलो. गावाकडचे आमचे मला वाईट टाकलं म्हणून सांगितलं. पाटील पंच दिलीप निवास लाखे, शिवाजी लाखे यांनी मला घर माझं आमचं काढून घेतलं. माझ्या भावाचं माहीत झालं ते राहुल रावण लाखे. मी आमच्या पै पाहुणे धन भावकीला फोन केलो की असं असं शिवाजी लाखे, निवास लाखे यासनी फोन केलो की तुम्ही माझ्या भावाचं धन मी तिकडे घेऊन यायलो आहे. तर त्याने म्हणले येऊ नको, तुम्हाला वाईट टाकले आणि तुम्ही तुमचा संबंध आमच्याकडे काय नाही. आणि मी मग काय केलं, आमच्या गल्लीतली लोकं 4-5 घेऊन मी भावाला धन दिलो.
आज सांगली इथं इस्लामपूरमध्ये राहुल लाखे, श्रीकांत लाखे यांनी गेले 20 वर्ष झाले भावकीनं वाळीत टाकलेलं आहे. तर आज आम्ही भीमशक्ती सामाजिक संघाच्या वतीने आज इथं दाद मागायला आलेलो आहे की त्यांचं हक्काचं घर जागा मिळावी, तसंच ज्या लोकांनी बहिष्कार टाकला आहे त्या लोकांच्यावर कडक कारवाई करून त्यांची अटक करण्यात यावी अशी भीमशक्ती सामाजिक संघटनेची मागणी आहे.